महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विदेशी बनावटीचे पिस्टल बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगाराला बेड्या. मानपाडा पोलिसांची कारवाई, विदेशी पिस्टल व दोन जिवंत काडतूस जप्त. बेकायदेशीररित्या विनापरवाना विदेशी बनावटीचे पिस्टल बाळगणाऱ्या एका सराईत गुन्हेगाराला मानपाडा पोलिसांनी आज दिनांक एकोणतीस मार्च रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास बेड्या ठोकल्या आहेत. राम उर्फ शिवा कनोजिया असे या आरोपीचे नाव आहे. त्याच्याकडून विदेशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहेत. त्याने हे पिस्टल कुठून आणले, कोणत्या उद्देशाने जवळ बाळगले, तो कुणाला ते विक्री करणार होता, याचा तपास मानपाडा पोलीस करत आहेत. दरम्यान शिवा विरोधात याआधी देखील मानपाडा, डोंबिवली, पनवेल व टिटवाळा पोलीस स्टेशन येथे पिस्टल बाळगणे व पिस्टल खरेदी विक्री करण्याप्रकरणी सहा गुन्हे दाखल आहेत.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे त्या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त यांनी आम्हा सर्वांना आपल्या परिसरामध्ये निवडणूक शांततेने भयमुक्त होण्यासाठी कोणाकडे अवैध शस्त्र असा वापर करून जर काही तणावाचं वातावरण निर्माण करत असतील किंवा हल्ला करत असतील तर अशा आरोपींच्यावर कारवाई करण्याच्या आम्हाला सक्त सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आमचे पी आय चोपडे साहेब, गुंड साहेब आणि डी बी टीम या दृष्टीनं कामाला लागले. त्यांनी मग माहिती काढली की एक इसमाकडे असं अवैध शस्त्र आहे आणि सदर इसम हा टाटा नाका या भागात येणार आहे. त्याप्रमाणे सापळा रचला. जो संशयित इसम आला, मग त्याला ताब्यात घेतलं. तर त्याची अंगझडती त्वरित घेतली असता त्याच्याकडे एक विदेशी बनावटीचं अग्निशस्त्र मिळून आलं. पिस्टल या स्वरूपातलं आहे, दोन राऊंड पण त्याच्यामध्ये आहेत, जिवंत आहेत. ते मेड इन चायना त्याच्यावर लिहिलेलं आहे. ते शस्त्र त्याने कुठून आणलं, कशासाठी आणलं याबाबत पोलीस चौकशी करत आहेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.